नमस्कार, DADANAMA YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण वाल्हे या ठिकाणी आलेलो आहोत. आज या परिसरामध्ये नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्राध्यापक डॉक्टर दिगंबरजी दुर्गाडे सर, जिल्हा बँकेचे चेअरमन आणि पुरंदर तालुक्याचे नेते, युवकांचं श्रद्धास्थान आदरणीय दुर्गाडे सरांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी प्रतिसाद आहे कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा, सामान्य नागरिकांचा. आपण या निमित्तानं, वाढदिवसाच्या निमित्तानं आणि या रक्तदान शिबिराच्या निमित्तानं सरांशी संवाद साधतोय. सर, काय आपल्या काय भावना आहेत?
राज्याचे पाचव्यांदा उपमुख्यमंत्री झालेले नामदार ajitdada पवार साहेबांचा यावर्षी वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्साहाने त्या ठिकाणी साजरा केला जातोय. यापूर्वी दादांनी भवानीनगर सहकारी साखर कारखान्याला संचालक म्हणून त्यांची कारकीर्द त्या ठिकाणी सुरू झाली. त्याच्यानंतर ते पीडीसी बँकेमध्ये संचालक झाले, चेअरमन झाले. त्यानंतरच्या काळामध्ये विरोधी पक्षनेते झाले, आमदार झाले, मंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले. वेगवेगळ्या प्रकारची पदं त्यांनी मिळवत असताना सातत्यानं महाराष्ट्राचा विकास कसा होईल, महाराष्ट्र पुढे कसा जाईल याचा ध्यास दादांनी आयुष्यभर त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला. दादा राजकारणात येण्याच्या पूर्वी राजकारणात एक पद्धत होती, करतो, बघतो, बघून सांगतो, काही काळजी करू नका, पुन्हा या, पुन्हा भेटा, अशा प्रकारचे कुणालाही नाराज न करणं, खरं बोलण्यापेक्षा समोरच्याला बरं वाटावं अशा प्रकारच्या बोलण्याकडे कल त्यावेळेच्या काळामध्ये राजकारणी, अनेक राजकारणी लोकांचा त्यावेळेस असायचा. दादांनी राजकारणात आल्यामध्ये नवीन दादा पॅटर्न त्या ठिकाणी तयार केला. जर होणार असेल काम तर हो म्हणून सांगायचं, नसेल होणार तर नाही म्हणून सांगायचं. लोकांना सारखी हेसपाटी घालायच्या भानगडीमध्ये दादा पडत नाही, त्यांना त्या ठिकाणी होणार असेल लगेच हो म्हणून सांगत असतात. हे सगळं करत असताना स्पष्ट बोलणं असेल, रोखठोक वृत्ती असेल, आत एक बाहेर नाही, बाहेर एक, अशा प्रकारची प्रवृत्ती नसताना नवीन काय त्यांनी पॅटर्न चालू केला. सुरुवातीला त्यांना त्रास झाला, अडचणी आल्या, ती काही सहन करावी लागली, परंतु हळूहळू त्या ठिकाणी खरं बोलण्याचं कल महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांनी त्यांचं पाहून त्या ठिकाणी सुरू केल्याचं पाहायला मिळतं. कालही दादांच्या वाढदिवसानिमित्त बारामतीपासून पुण्यापासून बारामतीपर्यंत राष्ट्रीय सायकल रॅलीचं आयोजन केलेलं होतं. गावोगावच्या लोकांनी त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे त्यांचं स्वागत केलं. अनेक ठिकाणी बॅनर लावलेले आहेत, अनेक ठिकाणी स्वागत कमानी होत्या, मुलांना खावाटपाचे कार्यक्रम झाले, वृक्षारोपणाचे कार्यक्रम झाले, रक्तदानाचे कार्यक्रम होत आहेत, विकास कामाच्या उद्घाटनाचे कार्यक्रम त्या ठिकाणी होत आहेत, त्याचप्रमाणे शालेय साहित्य वाटपाचे कार्यक्रम होत आहेत. त्या ठिकाणी सगळ्या संपूर्ण राज्यामध्ये दादांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी साजरे होत आहेत. खरं तर वाढदिवस त्या ठिकाणी उद्या आहे, परंतु आज आपण पाहिलं की इथे सुद्धा वाल्ह्यामध्ये रक्तदान शिबिर सकाळी 7:30 पासून सुरू झाले. प्रचंड प्रतिसाद त्या ठिकाणी आहे, लोक त्या ठिकाणी वेटिंगला आहेत तिथं, अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते. दरवर्षी आपण या ठिकाणी महारक्तदान शिबिर त्या ठिकाणी घेत असतो. दरवर्षी प्रचंड प्रतिसाद त्या ठिकाणी युवकांचा मिळतो. यावर्षी विशेषतः महिलांचे हे चांगल्या प्रकारे भरत आहे, त्यामुळे महिलांचे चांगल्या प्रकारे रक्तदान यावर्षी आम्हाला पाहायला मिळतं. गेल्या वर्षी बऱ्याचशा महिला आल्या, रक्तदान न करता त्यांना परत जावं लागलं. यावेळेस मात्र त्यांना रक्तदान करता आलं, याच्याबद्दल समाधान त्या ठिकाणी वाटतं.
दादांनी अतिशय चांगल्या प्रकारचे अर्थसंकल्प यावर्षी त्या ठिकाणी मांडलाय. त्यामुळे यावर्षीच्या वाढदिवसानिमित्ताने एक वेगळ्याच अशा प्रकारचं लोकांच्या मनामध्ये आनंदाची आणि आपलेपणाची भावना आहे. यापूर्वीचे बजेट त्या ठिकाणी असायचे, पण त्याच्यामध्ये भांडवलदार असेल, मोठ्या प्रमाणात फार तर इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा इतर गोष्टींच्या वरती त्या ठिकाणी भर दिला जायचा. पण आज आमच्या भगिनींसाठी, मातांसाठी त्या ठिकाणी दर महिन्याला 1,500 रुपयाची योजना त्या ठिकाणी सुरू केली. 12 महिन्यामध्ये 18,000 रुपये. एका घरामध्ये जर दोन महिला असतील तर त्या महिलेच्या अकाउंटला, त्या घराच्या अकाउंटला 36,000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. पुन्हा आमच्या मुली त्या ठिकाणी शिक्षण घेणार असतील, उच्च शिक्षण घेत असताना आर्किटेक्ट असेल, फार्मसी असेल, मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी त्या ठिकाणी पूर्णपणे परीक्षा शुल्क माफ आणि प्रवेश फी त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून दिली जाणार आहे. म्हणून मुलींसाठी त्यांनी चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला. ज्या मुलांना, आमच्या नवीन मुलांना, तरुण मुलांना त्या ठिकाणी काही डिप्लोमा असतील, डिग्री असतील, त्यांना प्रशिक्षण घ्यायचं असेल, प्रशिक्षण घेत असताना सुद्धा त्यांना विद्यावेतन मिळणार आहे वर्षभरासाठी आणि दर महिन्याला 10,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. डिप्लोमा असेल बारावीच्या मुलांना त्या ठिकाणी 6,000 रुपये, डिप्लोमा असेल तर 8,000, डिग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी 10,000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्याशिवाय सर्व शेतकऱ्यांची जी काही कृषी वीज पंप त्याचे जे बिल होते ते बिले माफ करण्याचा निर्णय घेतला. 5 रुपये त्या ठिकाणी दुधासाठी अनुदान देण्याचा निर्णय घेतला. महिलांसाठी ही पिंक रिक्षा योजना त्या ठिकाणी सुरू केली. अशा अनेक प्रकारच्या योजना त्या ठिकाणी सुरू केल्या. म्हणून दादांचा यावेळचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा केला जातोय. गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, तरुणींसाठी, मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, सर्वांसाठी अशा प्रकारची योजना त्या ठिकाणी केली. आम्ही त्या ठिकाणी दादांच्या सूचनेनुसार आणि वळसे पाटील साहेबांच्या सूचनेनुसार पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळाने निर्णय घेतला. झिरो बॅलन्सवर आपण त्या ठिकाणी अकाउंट ओपन करतोय. म्हणून या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी लाभ घेतला पाहिजे. युवकांमध्ये, महिलांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये दादांच्या बद्दलचं प्रचंड आपलेपण आहे. त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचा वेलफेअर नेशन, समाज कल्याणकारी अर्थसंकल्प आणि समाजाच्या मानवी मनाचा आणि समाज कल्याणाचा चेहरा असणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प, एक अभिनव अर्थसंकल्प मांडला याचा आम्हाला सगळ्यांना समाधान आहे. रक्तदान संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी चालणार आहे. त्यामुळे प्रचंड रक्तदान त्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणेच यावर्षी होईल याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांनाच खात्री आहे. मी पुन्हा एकदा दादांना वाढदिवसाच्या निमित्तानं तमाम कार्यकर्त्यांच्या वतीनं मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांनी भविष्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावं अशाही प्रकारच्या शुभकामना देतो.
सर, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्याला प्रचंड प्रतिसाद दिसतोय. साधारण किती रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करतील, अंदाजे काय आहे?
अंदाजे 800-900 पर्यंत त्या ठिकाणी रक्तदानाच्या बाटल्या जाऊ शकतात, कारण आता MIDCचे काही रक्तदान गेलेली त्या ठिकाणी येतात. तुम्ही पाहताय, सकाळपासून प्रचंड प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. त्यामुळे चांगल्या प्रकारचं बाटल्या दरवर्षीप्रमाणे यावर्षी होणार, कारण आता लोकांनाही त्या ठिकाणी सवय लागली, कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साह आहे, महिलांच्या मध्ये, विद्यार्थ्यांच्या मध्ये उत्साह आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारचं रक्तदान त्या ठिकाणी होणार.
सर, या ठिकाणी तुम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीनं तालुक्यामध्ये दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं काय कार्यक्रम आहे?
तालुक्यामध्ये त्या ठिकाणी शालेय साहित्याचे वाटप आहे.
वेगवेगळ्या प्रकारचं शिबिर त्या ठिकाणी घेतले. आताच त्या ठिकाणी आम्ही झेंडे तालुक्याचा युवक अध्यक्ष म्हणून गेला, त्यांनी त्यांच्या तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी मोफत त्या ठिकाणी रोग निदान शिबिर घेतलेलं आहे, चष्मे वाटपाचे त्या ठिकाणी शिबिर घेतलेलं आहे, वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेतले, शालेय साहित्य वाटपाचे कार्यक्रम घेतले, रक्तदानाचे त्या ठिकाणी कार्यक्रम घेतले. हे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रत्येक तालुक्या गावाच्या प्रत्येक गावामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम तिथले कार्यकर्ते साजरे करणार आहेत.
आपण ग्रामपंचायतीच्या मध्ये खाली फॉर्म भरण्याचं काम सुरू आहे, मग तशा पद्धतीनं दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मुख्यमंत्री लाडकी योजनेचा तोही उपक्रम आपण सुरू केलेला आहे का किंवा त्या पद्धतीने पण काय सुरू आहे का?
आता दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक तर सगळ्याच आम्ही पीडीसी बँकेच्या शाखांमध्ये आणि आमच्या तालुक्यामधल्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी सूचना दिलेल्या आहेत, प्रत्येक गावामधल्या महिलांच्या पर्यंत जायचं आणि त्यांचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने त्याचे फॉर्म त्या ठिकाणी भरून घ्यायचं, विद्यार्थ्यांच्या मध्ये अवेअरनेस करायचा, त्यांच्या परीक्षा माफी आणि प्रवेश फी माफीच्या बद्दलचा अवेअरनेस त्या ठिकाणी निर्माण करायचा, असल्या सगळ्या प्रकारच्या शासन योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गावोगावची टीम त्या ठिकाणी काम करते.
धन्यवाद. या ठिकाणी या रक्तदान शिबिरामध्ये पतीपत्नी दोघांनी मिळूनही दादांना शुभेच्छासाठी रक्तदान केलेलं आहे. ताईंना विचारूया, ताई, रक्तदान करताना भीती नाही वाटली का?
नाही.
पहिलंच वेळ आहे रक्तदान करण्याची का याच्या अगोदर?
नाही, पहिलीच.
काय शुभेच्छा काय आहेत दादांना तुमच्या?
दादांचं आयुष्य उदंड असो एवढीच शुभेच्छा आहे.
दादा, तुम्हाला काय शुभेच्छा आहेत तुमच्या?
दादांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ते भावी आयुष्यात मुख्यमंत्री व्हावे ही आमच्या अपेक्षा आहे. दुर्गाडे सरांच्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा.
धन्यवाद. या ठिकाणी खरं तर ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी या निमित्तानं रक्तदान केलेलं आहे. सातत्यानं दरवर्षी ते दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान करत असतात.